दिवाळीच्या रात्री बोरगाव मंजू परिसरात काळजाला चिरून टाकणारी घटना घडली आहे. पैलपाडा गावाजवळील महामार्गावर भरधाव वाहनाने चार जणांना उडवलं. या अपघातात तिघांचा जागीच मृत्यू झाला असून एक व्यक्ती गंभीर जखमी झाला आहे. अकोला जिल्ह्यातील बोरगाव मंजू पोलीस ठाणे हद्दीत दिवाळीच्या रात्री घडलेल्या भीषण अपघाताने परिसर हादरून गेला आहे. रात्री सव्वा नऊच्या सुमारास पैलपाडा गावाजवळ राष्ट्रीय महामार्गावर ही दुर्घटना घडली. बोरगाव मंजू भीमनगर येथील धीरज शिरसाट आणि त्यांची पत्नी अश्विनी शिरसाट हे चायनीज आणि नाश्त्याचा व्यवसाय करीत होते. कारंजा तालुक्यातील खेरडा गावातून आपलं काम आटपून ते आपल्या कारने घरी परतत असताना कुरणखेडजवळ गाडी अचानक बंद पडली. त्यानंतर त्यांनी बोरगाव मंजूतीलच एका मालवाहूक गाडीला टोचनसाठी मदत घेतली. मात्र दोन्ही गाड्या पैलपाडा गावाजवळ उभ्या असतानाच भरधाव वेगाने येणाऱ्या अज्ञात वाहकाने रस्त्याच्या कडेला असलेल्या चौघांना जोरदार धडक दिली. या धडकेत धीरज शिरसाट, त्यांची पत्नी अश्विनी आणि आरिफ खान हे जागीच ठार झाले, तर कंडक्टर अन्वर खान गंभीर जखमी झाला. अपघातानंतर वीर भगतसिंग आपत्कालीन बचाव पथकाने तत्काळ धाव घेत जखमीला रुग्णालयात दाखल केले. उपविभागीय पोलीस अधिकारी वैशाली मुळे आणि पोलीस निरीक्षक अनिल गोपाल घटनास्थळी दाखल झाले. या अपघातानंतर दोन तास महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. दिवाळीच्या सणातही बचाव पथकाने दाखवलेली तत्परता आणि मानवता उल्लेखनीय ठरली आहे.